नवे दानवाडच्या मुलांनी गिरवले लोकशाहीचे धडे. कुमार विद्या मंदिर नवे दानवाड शाळेत शालेय मंत्रिमंडळ निवडण्यासाठी निवडणूक प्रक्रिया अतिशय उत्साहात पार पडली. विद्यार्थ्यांना भारतीय संविधान व निवडणूक प्रक्रियेविषयी शालेय जीवनातच माहिती व्हावी यासाठी पारदर्शक व निपक्षपाती निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. मतदार यादी, उमेदवारी अर्ज दाखल करणं, छाननी प्रक्रिया, उमेदवार जाहीर करणं, चिन्ह वाटप, प्रचार करणं, मतदान प्रक्रिया इत्यादी मतदानासंबंधित कार्य प्रात्यक्षिकाद्वारे घेण्यात आले. अशा प्रकारे शालेय विद्यार्थ्यांनी लोकशाहीचे धडे गिरवले. या मतदान प्रक्रियेसाठी केंद्रप्रमुख सुभाष कुरुंदवाडे, मुख्याध्यापक मारुती कोळी यांचं मार्गदर्शन लाभलं, तर पुष्पा बाबर, विद्या सुतार, प्रतिभा मलकाने, कल्पना चौगुले, काशीनाथ मोडके, कल्लाप्पा पुजारी, शंकर पाटील, प्रियांका परीट या शिक्षक वृंदांचं सहकार्य लाभलंय. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी प्रल्हाद साळुंखे.
अनिकेत सुभाष धनगर.
अनिकेत सुभाष धनगर. अनिरुद्ध श्रीशैल कांबळे.
परत आहे तशी शिक्के मारल्यानंतर घडी घालून टाकायची. हा.